नमस्कार मित्रांनो, आपण 7 दिवसाखाली एक फवारणी घेतली होती बायोविटा आणि बायोविटा घेतलं होतं आणि काय घेतलं होतं, हां, रोको पावडर. तर आपण बायोविटा आणि रोको पावडरची फवारणी केली होती, तर त्याचे result बघा तुम्ही. खास याच्यासाठीच व्हिडिओ केला आहे. result बघा बायोविटाचे. एक तर आपली मर बी थांबली आणि <clears throat> फुटवे ब्रँचेस किती निघाल्यात बघा. आणि मधला फांदीमधला गॅप बी बघा ना, किती सुंदर आलाय. एकच झाड आहे बरं हे, तुम्ही म्हणसाल दोन झाड आहेत, नाही नाही, एकच आहे बघा. हे इथं एक आहे आणि इथं एक, या ठिकाणी एक आहे आणि या ठिकाणी एक. हे बघा, हे सिंगल हे आहे का सिंगल? हे बघा स्टेम कसे फुटवे यायलेत. हे बघा, हे नवीन फुटवा आला. Thank you मित्रांनो, माझी व्हिडिओ बघितली त्याबद्दल तुमचे आभार. असंच प्रेम राहू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. ओके.